सोलापूर शहरातील पूर्व भागात मतदारांना पैसे वाटताना MIDC पोलिसांनी एकाला घेतले ताब्यात. सोलापूर शहरातील पूर्व भागात एका उमेदवाराचा प्रचार करताना कार्यकर्ते पैसे वाटप करीत असताना प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रोखून धरले. त्या कार्यकर्त्यापैकी एकाला MIDC पोलिसांनी रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतले. पैसे वाटप होत असल्याचे कळताच कार्यकर्त्यांनी सदर ठिकाणी धाव घेतली. दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. संतापलेल्या एका कार्यकर्त्याने पोलिसांना बोलवण्याबाबत आपल्या सहकार्याला इशारा दिला होता. पोलिसांना ही माहिती मिळताच ते घटनास्थळी गेले आणि एकाला ताब्यात घेतले. रात्री उशिरापर्यंत पैसे वाटणाऱ्या अन्य कार्यकर्त्यांचा शोध सुरू होता. पोलिसांनी किती रक्कम जप्त केली आहे हेही सांगण्यास पोलिसांनी नकार दिला आहे. पैसे वाटणाऱ्यावर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी तक्रार केलेल्या कार्यकर्त्यांनी MIDC police ठाण्यासमोर एकच गर्दी केली होती. अधिक तपास MIDC police करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
हे पोलिसांना बोलवा. हे तर शाळा सर्व कलंक आहे.
रोहन सोमा, ॲडव्होकेट रोहन सोमा पैसे वाटले.
आडवे नाही काही नाही.
हा.
अरे बाप, एक नंबर आहे मग. हा, काढायचा एक चांगला काढायचा, यांचा काढायचा. हा, यांचा बी काढा, यांचा हो, यांचा बी काढा आणि त्यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा, यांचा बी काढा. संपलं का? विषय संपला हो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.